त्यांच्याशी संवाद केला नाही तर ते असेच दूर दूर जात राहतील, आपल्याजवळ येण्याचा ते प्रयत्न देखील करणार नाहीत, असं आता इथे ती कल्पना तिच्या नवऱ्याला म्हणत असते. तर आता इथे त्या दोघांचं असं म्हणणं आहे की आपण एक काम करूयात, आपण आजच रविराजला भेटायला त्यांच्या घरी जाऊयात. तर आता कल्पना म्हणते की हो बरोबर आहे तुमचं, आपण आजची आजच रविराज भाऊजींना भेटून घेऊयात, म्हणजे कसं जर नातं जास्त ताणलं तर ते तुटू नये याची भीती असते, असं आता इथे कल्पना म्हणत असते. आणि आता कल्पनाने त्या कल्पनाच्या यांचं म्हणजे अर्जुनच्या डॅडचं बोलणं सायली ऐकत असते आणि त्यावरून आता सायलीला खूप बरं वाटतं की लवकरच रविराज काका जे आहेत ते सुद्धा आपल्या घरात येतील अशी तिला खात्री असते. पण आता इकडे ही जी सायली आहे ती विचार करत असते की कधी बरं हे सगळं नीट होईल, म्हणजे कधी बरं हे सगळे एकत्र येतील, आपण सगळे एकत्र येतील आणि आई बाबा कधी मला माफ करतील असं तिला झालेलं असतं. आणि ती आता देवाकडे प्रार्थना करत असते की देव बाप्पा लवकरच सगळं काही नीट होऊ दे, आता तुझीच अपेक्षा आहे असं देखील आता ती म्हणत असते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी सायली आहे ती तिच्या कामाला लागते. आणि इकडे ही जी तन्वी आहे ती आता तन्वी फक्त त्या कधी सुभेदारांच्या घरात जाईल आणि कधी नाही असं तिला झालेलं असतं आणि त्यासाठीच तिचे खूप प्रयत्न देखील चाललेले असतात. तर आता इकडे तन्वी जी आहे ती घरात बसलेली असते तेव्हा आता ही प्रतिमा जी आहे ती फुलदाणीमध्ये फ्लॉवर पॉटमध्ये ती फुलं घालत असते, फुलं ठेवत असते. आणि आता ते जे फुलं तिने आणलेली असतात ते त्यांच्याच बागेतली फुलं असतात. तर आता ती जी फुलं आहेत तिने त्या फ्लॉवर पॉटमध्ये ठेवली आणि ती दुसरं काम करण्यासाठी किचनमध्ये गेली आणि किचनमधून बाहेर आली ही प्रिया. ती प्रिया आता ते फुलं काढून घेते आणि तिथे काटे लावते आणि काटे लावल्यानंतर आता इथे ही जी प्रिया आहे ती प्रतिमाला बोलवते की आई हे बघ, हे तू केलंस का? तर आता आई जी आहे ती येते आणि पाहते. ती पहिले शॉक होते कारण तिने आत्ताच त्याच्यामध्ये गुलाबाची फुलं ठेवली होती आणि तेही ताजी टवटवीत बागेतली फुलं. तर आता इथे तिला कळत नसतं की हे सगळं कुठून आलं, हे जे काटे आहेत ते कुठून आलेत, कारण मी तर या ठिकाणी फुलं ठेवले होते असं आता इथे ती म्हणत असते. तर आता ती या तन्वीला म्हणते की तन्वी बाळा, मी तर हे ठेवलंच नाहीये, हे कुणी ठेवलंय, हे तू ठेवलंय का? तर आता तन्वी म्हणते की आई अगं अशी काय करतेस, हे बघ आता तर तू इथेच होतीस ना, मग हे सगळं तूच ठेवलं असशील. तर आता ही जी प्रतिमा आहे ती म्हणते की नाही नाही तन्वी, मला नीट आठवते की मी बागेतली ताजी फुलं आणली आणि इथे या फ्लावर पॉटमध्ये ठेवली.
प्रतिमा स्वतः तन्वीला म्हणत असते की नाही तन्वी, माझ्या सगळं लक्षात आहे. मी गेली, बागेतली फुलं तोडून आणली आणि त्यानंतर ही फ्लॉवर पॉट सजवली आणि त्याकडे निरीक्षणपणे पाहत देखील होते. मग हे कळत नाहीये की मला हे काटे कुठून आले. तर त्यानंतर आता तन्वी जी आहे ती म्हणते की हे बघ आई, हे बघ, तू विसरायला लागली आहे, सगळं काही विसरते आहेस तू. आता तू काय केले आणि काय नाही हे देखील विसरायला लागले आहे. कारण मी पाहिलं तुला हे सगळं करत असताना तू हे काटे इथे ठेवलेत आणि हे फुलं जे आहेत ते इथे ठेवलीच नाही आहेत. तर आता इथे ही जी तन्वी आहे तिला तिला वेड्यात काढते आणि आता प्रतिमा विचार करू लागते की खरंच मी त्या ठिकाणी फुलंच ठेवली होती, मग ते काटे कुठून आले असतील का? खरंच मी काटे ठेवले असतील, खरंच मी विसरले असेल का? असे प्रश्न आता तिला पडू लागतात. आणि त्यानंतर आता इथे ही जी तन्वी जी आहे ती आता वेडासुद्धा म्हणू लागते, आई काय गं वेड्यासारखं करतेस. आणि त्याचनंतर आता ह्या दोघींचं बोलणं झाल्यानंतर तिथे कल्पना आणि अर्जुनचे डॅड येतात आणि आल्यानंतर आता कल्पना म्हणते की प्रतिमा, रविराज भाऊजी नाही आहेत का? तर आता ही प्रतिमा म्हणते की नाही ना, ते बाहेर गेलेले आहेत. तर आता इथे कल्पना जी आहे ती म्हणते की आम्हाला ना खरंच त्यांनाच भेटायचं होतं, बाकी दुसरं आम्हाला कुठलंही काम नव्हतं. आम्हाला असं वाटलं की एक तर त्यांच्याशी बोलावं आणि सगळं काही क्लिअर करावं, म्हणजे किती दिवस असं ते मनात राग दाटून ठेवतील. तर आता प्रतिमा जी आहे ती म्हणते की कल्पना तुझं बरोबर आहे, पण तसंही आता ते इथे नाहीच आहेत, त्यामुळे आता तर विषयच नाही. तर आता ही जी तन्वी आहे ती म्हणते की आई एवढा कसला विचार करते आहे सगळं, अगं तुझ्याकडे फोन आहे, तू फोन घे आणि बाबांना फोन कर आणि बाबांना सांग की मामा मामी आले आहेत. जेव्हा बाबांना कळेल की मामा मामी आले आहेत तर ते येतीलच ना, कारण बाबा असे नाही आहेत, बाबांना कुणी आलंय आणि त्यांना भेटल्याशिवाय ते नाही जाऊ देत, त्यामुळे मला असं वाटतं की बाबा नक्की येतील. तर आता बाबा जे आहेत, हिचे तन्वीचे बाबा जे आहेत ते वाट पाहत असतात, पण आता इथे हे जे हे आहेत ते अजूनसुद्धा आलेले नाही आहेत आणि त्यानंतर आता काही वेळाने ते येतात. त्यानंतर आता इथे ही कल्पना आणि कल्पनाचे मिस्टर म्हणजेच अर्जुनचे डॅड जे आहेत ते आता वाट पाहू लागतात रविराज भाऊजींची, कारण आज काहीही झालं तरी रविराज भाऊजींशी बोलायचंच असं कल्पनाने ठरवलं होतं. पण आता इथे ही जी प्रिया आहे ती म्हणत असते की मामी लवकरच बाबा येतील, तुम्ही ना थोडा वेळ थांबाच. तर त्यानंतर आता इथे हे दोघेही जण रविराज भाऊजींची वाट पाहत थांबलेले होते. तर तेवढ्यात आता प्रतिमा जी आहे ती म्हणते की तो मी ना ह्यांना कॉफीसाठी पण नाही विचारलं असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर माता आता ही जी प्रिया आहे ती म्हणते की आई तू बस, मी आणते सगळ्यांसाठी कॉफी असं म्हणत आता ती प्रतिमाला तिथेच बसवते आणि आता ती कॉफी आणायला जाते.
तर आता ही जी तन्वी आहे ती थोड्याच वेळात किचनमध्ये जाते आणि स्वतःच्या हाताने तिच्या सासूसाठी, म्हणजे तिला वाटत असतं की मी माझी होणारी सासू, तर आता तिला वाटतं की माझी होणाऱ्या सासूंना मी कॉफी देते आणि मग मी त्यांचं मन जिंकते. तर आता ही जी प्रिया आहे ती हिच्या अर्जुनच्या डॅडला आणि कल्पनाला कॉफी घेऊन येते. आणि आता कल्पनाला खूप भारी वाटतं की तिने स्वतःच्या हाताने कॉफी आणली आहे. तर आता रविराजची वाट पाहून पाहून कल्पना आणि अर्जुनचे डॅड तिथून जातात. आणि त्यानंतर आता ही जी प्रतिमा आहे ती आता सायलीला व्हिडिओ कॉल करते, कारण ना तिला करमतच नसतं, तिला ना खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की सायली अगं खूप बोर होतंय गं. आता सायली जी आहे ती म्हणते की आई काय झालं आहे आणि तुमचा असा चेहरा का पडला आहे, असं आता इथे ती म्हणत असते. पण आता ही जी प्रतिमा आहे ती प्रतिमा काही एक सांगायला तयार होत नाही. नक्की काय झालं असेल आणि काय नाही हे कोणालाच माहीत नाही आहे. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ही आहे घरी आता इकडे सायली हाच विचार करत असते की रविराज काका आईबाबांना माफ करतील की नाही, कारण आता सुभेदार फॅमिलीकडून त्यांच्या मुलीला आणि त्यांना दोनदा त्रास झालेला आहे आणि म्हणूनच आता ते माफ करतील की नाही करतील याचासुद्धा तिला विश्वास बसत नसतो. आणि थोड्याच वेळाने आईबाबा आता घरी येतात. घरी आल्यानंतर आता ही जी सायली आहे ती किचनमध्ये काम करत असते, पण कल्पनाला किचनमधून काहीतरी हवं असतं, म्हणूनच आता ती किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये गेल्यानंतर ते जी वस्तू तिला हवी असते ती वस्तू एकदम याच्यावरती असते, लॉफ्टवरती असते आणि आता ती काढायची असते. तर आता ती एक स्टूल घेते आणि वरती चढते. वरती चढल्यानंतर तिचा हात देखील पुरत नसतो आणि आता इकडून तिकडून पुरतो, तर थोड्याच वेळात ती खाली पडते. आणि आता ही जी सायली आहे ती त्यांना म्हणत असते की हे पहा आई, तुम्ही वरती जाऊ नका आणि तसंही तुम्हाला नाही जमणार जायला, हे पहा तुम्ही पडतान, असं आता इथे ती म्हणत असते. ती ही सारखं सारखं म्हणत असते तरीसुद्धा तिने ऐकलं नाही. तिला वाटलं की नाही पडणार मी, पण अशी धबदिशी ती खाली पडते. आणि खाली पडल्यानंतर आता सायली जी आहे ती किचनच्या बाहेर उभी असताना ती पळत पळत किचनमध्ये जाते आणि तिचा हात धरून उभा करते. आणि खरं तर तिची जी काही ही आहे तर आता इकडे हा जो अर्जुन आहे तो अर्जुन आता पुरावा घेऊन आता कोर्टात जाणार आहे, म्हणजे अथर्व विचारेला घेऊन आता तो कोर्टात जाणार आहे आणि लवकरच खरं आणि खोटं काय आहे ते सिद्ध करणार आहे. तर आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही जण चैतन्याच्या घरी येतात आणि त्यांना अथर्व विचारेला घेऊन जायचं असतं. तर आता ते रूममध्ये येतात तर काय, त्यांना रूममध्ये कुठेच तो दिसत नाही आणि हा जो चैतन्य आहे तो सगळीकडे त्याला शोधू लागतो, पण तरीसुद्धा आता तो कुठेही सापडत नाही. पण जायच्या वेळी हा जो अथर्व बिचारी जो आहे तो जायच्या वेळी तिथे काहीच नव्हतं. म्हणजे तिथे जर बाथरूम वगैरे असतं तर कदाचित कळालं देखील असतं की तो तिथे लपला आहे. पण सगळीकडे पाहून झालं होतं आणि म्हणूनच तो सापडला नाही. नाहीतर आज खूप मोठी वेळ आली असती असं आता इथे म्हटलं जातंय.